तर आपल्याला जेवण दिलं होतं सकाळी ताईंनी, त्यांच्या वडिलांचा वाढदिवस होता, आपण सांगितलं होतं. तर त्याच ताईंनी विचारलं होतं की ताई त्यांना खायचंय अजून काय विचारा, स्पेशल वगैरे काही खायचंय का. तर कधी कोणी खाल्लं असेल मला नाही माहिती, पण आमचे भंडारी आजोबा खूपच खाण्याला हे आहेत आणि त्यांनी सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहेत, बाकीच्यांनी माहिती नाही. पण त्यांनी सांगितलं होतं बदाम शेक. तर मग म्हटलं सगळ्यालाच बदाम शेक देऊया आणून, पण बदाम शेक खायचे आता दिवस नाही आहेत, खरंच गारठा खूप आहे, थंडी खूप आहे. पण आम्ही काय ठरवलं, मग मागितले बरं ठीक आहे कसं द्यायचं, तर आम्ही असं ठरवलं की आपण आणून दोन तीन तास घरामध्ये ठेवून व्यवस्थित, आता अजिबात गार नाही आहे, अजिबात गार नाही आहे, म्हणजे तवा आपण आता द्यायला जाणार आहोत त्यांना. आणि गारठा भरपूर आहे, हे खरंच द्यायला नाही पाहिजे, पण खायची इच्छा झाली ना की मागितलं ना कधीतरी काहीतरी, मग असं वाटतं द्यायला पाहिजे नाही का. आणि त्या ताईंनी सांगितलं होतं द्या म्हणून ताई त्यांना, तर आपण हे बदाम शेक आणलेला आहे त्यांच्यासाठी आणि आता घेऊन वरती निघालोय, देऊया आपण. आणि मस्त थोडासा गरम झालाय, म्हणजे गरम म्हणजे गार नाहीये, तर असं ठेवल्यावर व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता घेऊन वरी जाऊ आपण, आपल्या आजी आजोबांना देऊ, कधीतरी खावं वाटतं काहीतरी आणि मागतात, बाहेर फिरून खाल्लेली लोक आहेत आपली, तर ते मागतात. तर आता आपण जाऊ वरती घेऊन सगळं. काय आणले? हा बदाम शेक. मग आता खायचंय का? गारटा एक भरपूर, हा तरी पण खायचंय, स्वेटर टोपी घालून अंगात. तर हा आलेला आहे तुमचा बदाम शेक, आणि घ्या सगळ्यांनी, या चला चला
आणि आवडून त्यांनी घेतले.
चला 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 चला.
खायची
हे घ्या बच्चाला मावशी. आता कुंभार बघा कशी करल.
नाही दुधात असे मला नाही आवडत खायला.
दुधाचा नाही आहे तू बघ.
मी नाही म्हणत सगळ्यांनी खा, मला आनंद आहे.
आहे.
तुम्हाला आणते मी. तुम्हाला किती आनंद.
तुला नाही खायचं होय? तुला नाही खायचं का?
मला आवडत नाही हे खाते, त्यांना आवडत ते खायचं का? माझं काय
ज्यांना आवडतंय त्यांनी खावा, पण मला खायचं नाही, तिचं म्हणणं आहे.
खावा आनंदात.
गार आहे का? नाही ना? हा, पण आहे का व्यवस्थित?
नाही नाही.
बदाम शेक आहे का?
हो हो.
बदाम आहे का त्याच्यात?
आहे.
मजाच मजा होय. सकाळी गुलाबजामुन, दुपारी बदाम शेक.
चांगली म्हणा की चांगली झालेली असं म्हणा की असं कसं बरं चांगली झालेली म्हणावा. चांगलं झालं.
कुमार मॅडम थोडस खाऊन बघा की वाटीत घेऊन, दुधाचं नाहीये.
नको आपलं.
नाही, मी नाही, सगळ्यांनी खाल्ली, मला आनंद झाला.
हा,
मला आवडत नाही, मग सगळ्यांचं कुटुंब आनंद, सगळ्यांना आवडत मग खातात. मला आवडत नाही, मी काय ऐकाय त्यांना खुशीने खाय, मी नाही.
कसं आहे भामाजी?
एक नंबर मॅडम.
आहेत का बदामाचे तुकडे?
हाय हाय हाय, सगळं सगळं बदाम आहे, सगळं आहे, काजू आहे.
मंगल मावशीला चहा प्यायचा होता म्हण. हा
ह्यातले पाण्यातच नाही.
हा,
हा? पाण्यात नाही. काय पाण्यात?
कधी पाहण्यात नाही आलं म्हणजे तिनं कधी बघितलं नाही.
अशी मॅडम तुम्हाला मिळायची नाही बघा. हा, बदाम केस खायला घालते, गुलाबजाम खायला घालते, नाही ते खायला घालते तुम्हाला आहे का? ठीक आहे.
रोज आम्हाला सोन्याचा घासायचा मॅडम पासून.
नाही, आपण नाव काढतो मॅडम, खरंच काढतो, मागा नाही पण तोंडावर काढतो.
तर पाडळकर आजी वच्छला मावशी त्यांचे स्वतःचे व्हिडिओ बघतायत आणि वच्छला मावशी इकडे दिसतायत टीव्ही मध्ये. कुंभार कुंभारला बोलव ना, पाडळकर कुंभारला बोलव ना.
मी घेऊन जाऊ.
हा बोलव ना.
कुंभार, ए कुंभार, इकडे ताई बोलवते.
आजीला पण दे गजरा. काय हा घे मृदुला आजी तुला एक. दोन पाहिजेत का मृदुला आजीने तोडले? काय दिसतंय तिला दाखव टीव्हीला बघ म्हणा, तू दिसते म्हणा.
टीव्ही टीव्हीवर बघ, छान दिसते बघ.
कोण दिसते बघ म्हणा टीव्ही. मग मग का दोन गजरे पाहिजेत का?
छान दिसायला
हो
तोंड खराब केलं मृदुला आजीने.
व्हिडिओ दिसते कमी, गजरे घातले पोरांनी,
हो, मग म्हणूनच बोलवलंय तुला. गजरे घातले आहेत, साडी नेसली आहे, मस्तच दिसलंय.
गजरे घातले, साडी नेसले, वरमाळ घातली, गळ्यात माळ घातलेली मण्यांची,
हो
व्यवस्थित दिसते की
हो हो,
चांगली दिसते बघा,
किती चॅप्टर आणि किती हुशार आहे. आता त्या दोघींना
मस्त पैकी.
इकडं बस कुंभार, इकडं बस.
इकडे बस आणि बघ.
कोण दिसतंय टीव्हीवर? इकडं बस, बस इकडं.
सा.
कोण आहे हे? हे कोण आहे कुंभार? व्हिडिओ काढल्यावर दे तो अर्धा
साडी नेसले, वरमा मण्याची माळ घातली,
हो, साडी नेसली आहे म्हणून.
कोण दिसतंय ते?
गजरे घातले, व्यवस्थित दिसते की.
छान दिसतंय का? होय, दोघींच्या हातात घातले.
बाय आजी,
होय मृदुला आजी तुझ्या हातात घातले, तुला म्हणते दोघींना अर्धा अर्धा घ्या म्हणून. हा बसा, गाणे व्हिडिओ म्हणून दाखवा एखादं छानपैकी.
ही आजी पडळकर आजी, वच्छल
हा
चला
आजी, दोघी जण आहे.
मृदुला आजी तू पण मध्ये बस. आता पण गजरे आणलेत तुला, एका ताईंनी गजरे दिलेत तुला पाठवून.
या.
होय,
हा मग
नाही पण आपण कसं म्हटलं, खुशीने आणा, आपण होऊन मागायचं नाही, खुशीने दिलं तर आहे.
त्यांनी खुशीने दिलेत तुला,
हा
खुशीने दिले,
खुशीने दिलेत.
हा, तर ताईने आणले ते, दादाने सांगितले, तर ताईने सांगितले, दादाने आणले की.
घालणार का तू?
मग आता पण खुशीने घालायचं.
हा,
घालणार का?
छान आहे की.
हे बघ इथं आहेत गजरे, हे बघ इथं ठेवलेत, बघ की घे.
हा, इथं राजा मग आता उद्या काय आता कसं आता एवढं
हा आता लावायचे.
हा घे, हे कागदात आहेत बघ पुढं. हा बघ बर, दाखव. गजरे म्हटलं की जीव का प्राण आहे तिचा. अगवाय घे, अगवाय घे.
छान छान आणले त्या तिच्यासारखेच आहेत गजरे, मस्त गजरे.
हा बघ बर काढून
काढून बघ, काढून.
काढून बघून लाव.
छान.
तुझ्या आवडीचा आहे गजरा. छान आहे.
मोठे मोठे आहेत का दोन?
दोन आहे.
बास की मग दोन.
दोन
किती पाहिजे होते तुला?
असं दोन लावायचे.
लगेच पिना फिना रेडी असतात तिच्याकडे ठेवलेल्या.
दोन एक दोन घ्यायचे
लावून टाका आता.
असं वर गाठण मारली ना, दोन एक दोन साई वाट.
हा आमच्या कुंभार खूप नशिबाने लाडकी आहे बरं सगळ्यांची. होय कुंभार, तू खूप लाडकी आहे सगळ्यांची.
हा आहे आहे नाच पुढं करतात मॅडम, तसं काही नाही.
हा लाडकी आहे ना? मी नाही करत भाई, तुझ्यावर लय प्रेम करतात ग सगळे.
तुम्ही तुम्ही चांगले तर सगळे चांगले असं नाही.
होय पोला एक नंबर आहे.
घातला का जरा लगेच?
हा मग मग
वेळच नाही त्याला. होय.
तिला पाहिजे असते ती. हा बघू, दाखव म्हणाव, बघा म्हणाव कशी दिसते मी.
अहो, किती छान.
बघा मी कशी दिसते.
हा आणि ताई धन्यवाद म्हणा तुमचे,
ताई धन्यवाद तुमचे.
तुम्ही अमेरिकेहून सांगितलं गजरा आणा म्हणून.
तुम्ही अमेरिकन सांगितलं गजरे आणायला, कारण बावळाचे तुम्ही हाय का नाही?
हा
मग यायला उशीर लागतो, सवड गावात तेव्हा या.
अमेरिकेला आहेत, बाहेर देशात आहेत.
बाहेर देशात आहेत ना, मग लांबचा प्रवास म्हटल्यावर उशीर लागतो का नाही नाही यायला.
हा बरोबर बरोबर.
मग मग आता पोरांची शाळा म्हटल्यावर हाय का नाही, पोरांची शाळा सुट्टी लागेल, मग येते सवड काढून या भेटायला आम्हाला.
हा भेटायला बघा, तवर येऊ नका, सवड काढून या, पोरांना सुट्ट्या लागल्यावर या.
वर येऊ नका, सवड काढून खुशीने तुमच्या हाय का नाही.
हा आज तुम्ही छान गजरे दिले म्हणा तुमच्या
आज तुम्ही छान गजरे दिलेत, मला आनंद झाला.
तुम्ही. हा
आमचं thank you तुम्हाला.
ऐकलं का वच्चला मावशी? आमचं thank you तुम्हाला. छान मस्त. आज त्या ताईंचा वाढदिवस आहे, तर त्या ताईंनी आपल्या कुंभारला गजरे दिलेले आहेत. तर खरंच कुंभार आमची खूप खुश होती गजरे दिलं की. आणि कुंभारसाठी खूप सारे लोक प्रेम करतात आणि कुंभारसाठी खूप छान असतात सगळ्या गोष्टी. मला खूप आनंद होतो.
केस केस काय केलं म्हणजे लक्ष घेऊन
आणि हा आजोळीचे नाटकं चालू झाले बघा आता, केस काळे करायचे. अगं माझी आई खूप थंडी आहे, आता थंडी आहे म्हणून तुला डाय करत नाही मी.
काय हा
केस काळे करायचेत का तुझे?
केस काय केलं म्हणजे केस काय पांढरे नाही दिसायचे
म्हणजे पांढऱ्या गजऱ्यामध्ये पांढरे केस शोभत नाहीयेत का?
नाही, काय केस शोभून दिसत चांगले दिसत व्यवस्थित.
काळे पाहिजे का गजरा?
बर, आता हिची चालू झालंय, केस पांढरे झाले, डाय करा म्हणून. हिचं सगळं लक्षात राहतं. कधी करायचे मग डाय तुला?
तुम्ही मनाने त्या दिवशी काय करेन
बर कर.
मग गजरे घालून जागच्या जागेवर हिडूला दाखव.
बर.
येडला दाखवू.
तर आज आपल्याला जेवण दिलेलं आहे एकनाथ पवार यांच्या पुण्यतिथीचं जेवण निवेदिता पवार या ताईंनी आपल्या शोध वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजी आजोबांना दिलेलं आहे. तर पहिलं तर आम्ही त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद आहे तुमच्या बरोबर. आणि आम्ही जेवण बनवलेलं आहे इकडं, वरण भात, पुरी भाजी बटाट्याची आणि बुंदी वगैरे दिलेली आहे. तर निवेदिता ताई खूप खूप धन्यवाद म्हणा, खूप सारा आशीर्वाद आहे म्हणावं.
खूप सारा आशीर्वाद. खूप सारा आशीर्वाद.
आणि आपण आता जेवायला वाढू इथं आजी आजोबांना. धर कुंभार वाढ.
कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नव्हे जाणे जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
तर आपल्याला संध्याकाळचं जेवण दिलं होतं निवेदिता ताईंनी पुण्यतिथी निमित्ताने. तर आज आपण इकडं जेवण वाढलेलं आहे. कारण काय आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या दुःख असो सुख असो, पण इथं राहणाऱ्या माझ्या आजी आजोबांना दोन वेळेचं जेवण पोटभर मिळते आणि खूप छान मिळते, त्यांच्या समाधान मनाला होईल असं. आणि आत्ता काय राहिलेलं असतं म्हातारपणाला आपल्या, खाणं पिणं आणि दोन गोष्टी समाधानाच्या बोलणं, हे सगळ्या इच्छा असतात. बाकीच्या सगळ्या इच्छा मरून जातात माणसाच्या. फक्त प्रेमाने कोणीतरी आपल्याला जवळ घ्यावं, आपण काय म्हणतोय ते ऐकावं, आपल्याला काय लागतं ते कुणीतरी समजून आपल्याला द्यावं, हे सगळ्या गोष्टी असतात. तर हे सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळं. तर खरंच मला आज जे बी लोक मदत करतायत तर त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद म्हणते. आज यांना जे उपाशी पोटी होते, रस्त्याला भटकत होते, त्यांच्या मुखात आज तुमच्यामुळे दोन घास जात आहेत. तर त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबाला खरंच खूप सारा धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद असतील ह्या सगळ्यांचे.